नमस्कार, Paripurn Gruhiniमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. इथे मी 4 पिकलेले टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले आहे. याचे आता आपण एकामध्ये 2 भाग असे करून घेऊ. सर्व टोमॅटोचे 2 भाग आता मी करून घेतले आहे. हे टोमॅटो कुकरमध्ये टाकून यामध्ये 2 कप पाणी टाकावे आणि झाकण लावून मीडियम हीटवर 3 शिट्ट्या घ्यावेत. 3 शिट्ट्या आता झालेल्या आहेत. त्यानंतर याचे अशा पद्धतीने साल काढून घ्यावे. टोमॅटो शिजल्यामुळे याचे साल पटकन बाजूला होतात, पटकन निघतात. तर आता आपण हे साल काढलेले टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. याची आता आपण बारीक पेस्ट बनवून घेऊ. टोमॅटो थंड झाल्यानंतर याची बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. छान असं एकसारखं ते मिळून आलेलं आहे. एका पातेल्यामध्ये टाकू आपण 2 चमचे तेल. तेल तापल्यानंतर टाकू अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर 1 दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंग, 5 ते 6 काळी मिरी, कट करून घेतलेले 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कढीपत्त्याची पाने, पाव चमचा हिंग, शेवटी टोमॅटोची पेस्ट टाकावी. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा साखर टाकावी. आपल्याला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे आपण पाणी ओतावे. आवश्यकतेनुसार यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकावे. शेवटी यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकावी आणि गॅस मोठा ठेवून हे उकळून घ्यावे. हे पहा, आता छान अशी उकळी फुटलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. चटपटीत असे टोमॅटो सार बनून तयार आहे. हे तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता. दररोज आपल्याला डाळीचे वरण, आमटी हे खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचे हे टोमॅटोचे सार तुम्ही नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.